अनेक दिवसातून आज त्या अनेक वर्गायला या ठिकाणी बोलून गेलो पंढरपूर या देशाच्या सर्वसामान्य माणसाचे श्रद्धेच स्थान महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः गांधी नेहरू इंदिराजी यशवंतराव चव्हाण यांचा विचार सातत्यानं समर्थन देणारं असं ठेवण्यासाठी स्वातंत्र्याच्या इतिहासा स्वातंत्र्याच्या नंतर नवीन महाराष्ट्राने भारत उभा करण्याच्यासाठी ज्यांनी या भर केलं असे अनेकांशी अर्थ होते माझ्या इतिहास एकोणीसशे सत्तेचाळीस साली शाळा होता अशा प्रावे वाईन राहुल नावाचे ना अत्यंत प्रभावी वक्ते संघर्ष व्यक्ती असतो या धरणातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले पत्रोदय गेले विकासाच्या कामाची दृष्टी असेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये फलिअर करणारे असे सगळ्यांना वर्ण जाणारे अवजना खाती एल सी भागा याचे कमी असतो नव्हते देवंत सुधारक फलिसारत होते भारत दोन्ही असते भारत भारतीय असते अनेकांची नावं घेता येते की त्यांनी पंधरा पैसे वाढल्यावर या दिव्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काही ना काही ते योग्य आज आव्हान संवेदन या ठिकाणी एकशाच राज्यासाठी एक जिल्हा एकेकाचा दुस्ताळी जिल्ह्यामध्ये काम करायची संधी मिळालेली आहे सगळ्याचा समस्या एकाहत्तर राहत पाहिजे पाच लाख लोक रोजगार झालीच्या कामावर या जिल्ह्यात काम करतो असेल तर सांगा असेल कुठेही जा हजारो लोक दुष्काळी कामाला सांगत असतात हे आणि आम्ही लोकांनी खेळ या दिलायचा

त्या कार्यक्रमाले हजरे होते ते उद्घाटन झाले यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते तर भागी स्वच्छ चिंतान पाण्याचा साधा प्रचंड होता आणि ते धरण लाभले आणि सुरू होणार यशवंतराव चव्हाण ते देशाचे नेते होते त्यांना नेहमी केलं या उद्घाटनाच्यासाठी आणि मला आठवतं त्यांचं वाचन त्यांनी वाचनामध्ये सांगितलं पांढुरंगाचा उल्लेख होईल पांढुरंगा तुझी चंद्रभागा आज आम्ही इच्छा आढळली आज ही आम्ही इच्छा आढळली आणि त्यामुळे वाचत असेल की लोकांच्या त्रास राहील पण ते ठरत नाही चंद्रभागा आम्ही आढळली महाराष्ट्राच्या कानातून करून उन्हाळ्या खाण्याचा विचार न करता जमीना धोरणाचा विचार न करता विचाराचं नाम सम करून पैशा नस माझा वारकरी या ठिकाणी त्याला चिंता वाटेल की छंद बागेमध्ये हो त्याला अंमल करायला पाण्याची उपलब्धता आहे का आणि तुझं दर्शन घेऊन तरी चव्हाण साहेबांनी सांगितलं की फांगे जागा ही सुजी संध्याभाने आजवली की अजवल्याच्या नंतर या दुष्काळी जिल्ह्याच्या गावागावात शेता शेतामध्ये तिथं पाणी जाईल पाणी जाऊन मंगल प्रसिद्ध ज्वारी त्या ज्वारीचं पीक घेतलं जाईल आणि शेंटाचं जे वाचणार आहे तर त्या ज्वारीच्या कणसाच्या जावण्यामध्ये पांढरी रंगाचं बेसन त्याला त्या ठिकाणी मिळेल आणि त्यावेळेस अत्यंत असं आणि ती असा उद्योग आहे आता त्या ठिकाणी सांगितलं अभिनंदन असाने की या जिल्ह्यामध्ये चाळीस साखर सहा असतकऱ्यांचा कारखाना या जिल्ह्यामध्ये नगर नगरला आहे आणि पहिल्या शेतकऱ्यांच्या माहितीचा सहकारी असताना शेतराविकामध्ये जिल्ह्याचा फायदेवर जात असे आणि अभिवान असं जाते की या जिल्ह्यामध्ये इथे काही दृष्टा होता तिथे आज सारखा झाला आहे तर तिथे तिथे वर्धा आज शाळी साखरचा या जिल्ह्यामध्ये साखरेचं उत्पादन करतात ही साखर सर्व हिंदुस्थानावरती देशाच्या बाहेर सुद्धा या योजनेनं लोकांची संस्थिती सुधारली समर्थना टाळली आणि काळे आईचं इमान दाखवणार दा। केली त्यांनी शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन वदळते हा लोकांचा प्रयत्न असतात की पर्यावरणाच्या संबंधी हा जिल्हा महाराष्ट्राचा महत्वाचा जिल्हा होणं शक्य आणि त्या दृष्टीने काही पावलं ताकद वगैरे आज या जिल्ह्याची द्राक्ष ही जगामध्ये जातात या जिल्ह्याचे डाळी जगामध्ये जातात आज या जिल्ह्याचे तेरी जगामध्ये जातात फर्भाची क्रांती एका उजणी वेळ आणि कष्ट करता शेतकऱ्यांच्या मुळ आज या ठिकाणी झाली त्याचा सहा सहा निर्णय सगळ्यांना कृपाळ या फटाचं यश हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करता अनेकांच्या काम करण्याची संधी मला स्वतःला सुधारले अनेक रीतिका येऊन महाराष्ट्री यांची नावं घेतली पी सेचा उदंबर आणा सुनाग पेलिसा लहादूर भायके या सगळ्यांच्या वेळे काम करण्याची संधी मला सत्ता मिळाली आणि काय काळामध्ये माझ्यावर काम करायला सुशील प्रभाव शिंदे हे इथे की मला आस माहित सुशील सुभाष शिंदे हे मुंबई मध्ये माझी इच्छा होती कि त्यांनी विधानसभेत नाही दैनिकांच्या यांच्यासाठी जागा आणि सगळ्यांनी सुशील सुभाष शिंदेला आग्रह केला की तुम्ही करणा

आणि त्यांचे काम करायचं सर्व तीन महिने झाले निरोग्यता झाले चार पाणी सोन्याने निर्मजून गेले आणि थोड्या दिशांनी ते आजारी आणि त्यांचा अंतर झाला त्यांचा मृत्यू झाल्याच्या नेत्या जागा विकाली जात आणि त्या रिकामी जागेवर आणि नामदाराम या सगळ्यांच्या साथीने आम्ही सुशील समाज शिकण्याचं उमेदवाजेच्या ठिकाणी केली आणि प्रचंड मसाने कर्मांच्या जनतेनं सौरभूषण जनतेनं त्यांना निवडून दिली आणि मला आनंद एका गोष्टीचा ते निवडून गेले सर्व दिवसात माणसी झाली आणि नुसत्याच माणसी शिक्षेत झाले नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या दि्याचं नाव लौकिक देशामध्ये वाजयचं काम आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नंतर देशाच्या गृहमंत्री होण्यापर्यंत ते पैसे आणि सोलापूर जिल्ह्याची प्रतिष्ठा ही देशामध्ये याचं ऐतिहासिक काम त्यांनी केलेलं होते मला आनंद आहे की आम्ही अनेक लोकांनी एकत्रित काम केलं संतराव म्हैसेकर होते आणि जर जुलियर होतो पण सदा होते विजयदा परिषदचे अध्यक्ष होते मी सलपंची होतो आणि आम्ही बघितले की त्या सगळ्या काळामध्ये संकट किती असते की जेवा भावाने एकत्र भागानं काम करण्याचा दृष्टिकोन हा अमोल सगळ्यांचा होत असते आणि त्याला सोलापूर सर्व सामान्य जनतेने आंतरखनापासून आणि साथ दिली आणि त्याबरोबर या जिल्ह्याचा चेहरा मदत कसा येईल यासाठी आणि सगळ्यांनी साहूलपणानं काळजी घेतली आणि शिंदे शिंदेसाहेबांना पृथ्वी संध्यावर अधिक काम त्यांच्या वर्षाने होऊ शकते आणि नव्यांना ही संधी दिली ज्या पद्धतीने या निवडणुकीचा प्रचार या दोघांचा विचार दोघांची वाचणं ती ऐकली आणि ऐकत ती फायद्याच्या नंतर या जिल्ह्याला या दि्याच्या प्रश्नाचीच नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रश्नाची नोंद लोकसह घेण्याच्यासाठी दृष्टी आणि तरतुद असलेले असे दुर्दी वर्ज या ठिकाणी आहेत आणि त्या दोघांच्या विजयच्या नंतर तुम्हा लोकांच्या पाठी नंतर हा जिल्हा पुन्हा एकदा राष्ट्रीय फातरीवर संसदेमध्ये चव राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे निवडणूक अतिशय म्हणून आधीच्या वक्त्यांनी सुद्धा सांगितलं आज दिसली वैद्यभूमी सत्ता लोकसंघेचे सत्ता कुणाला मिसते लोकांच्या साठी चालवायचा अधिकार असते पण निराजेली सत्ता ही जमीन लोकांच्या लोकांच्यासाठी चालण्याची भूमिका प्रत्येकाने घेतली पाहिजे आज तिथं दिसतंय मोदी साहेबांच्या हातावरती सत्ता आता सत्तेच्या म्हणजे देशामध्ये हिंसा वाचणं देतात काय भाषणं देतात जवाहरलाल नेहरूंचं टीका राजीव गांधींच्या टीकाच राहुल गांधींच्या टीका ते देशाचे प्रधानमंत्री आहे देशा।

आयुष्याचे अनेक वर्ष इंग्रजांच्या चुरुला घालवले आणि सुभा अमरावार गांधींच्या विचाराने देशाला स्वातंत्र्य करून दाखवलं देशाचं स्वातंत्र्य मिळाल्याचं नंतर संसदीय लोकशाही पद्धतीने आणि आधुनिक विज्ञानाचा आधार देऊन हा देश पुढे नेण्याचा आणि देशाचा नाम होती जगात करण्याच्या आयुष्याचे काम जवाहरलाल नेहरूंनी केलं त्याच्या टीका करण्याचं काम तुम्ही तसंच टीका करत राजकीय पक्षांच्या टीका करतो अरे प्रधानमंत्री तुम्ही तुम्ही सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे भूमिका त्यांची नाही दाई त्या ठिकाणी त्यांचं वाचण आहे सांगितलं दहा देशाच्या पूर्वी त्यांनी एका ठिकाणी वाचन केले आणि जाती जाती म्हणजे अशा प्रकारचं भाष्य त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवले अनेक प्रकारचे निकाल अनेक प्रकारचे शीकाची त्यांनी अनेकांच्या राहुल गांधी एक उदयाला आलेला सवन देशाची स्थिती सवंसाठी काश्मीर हातून संध्याकाळी चालत जातो जातो उल्हास लोकांना भेटतो त्यांच्या समस्या समजून घेतो आणि संधी मिळाली किंवा ना मिळाली तर ज्या लोकांच्या समस्या घेऊन करण्याच्या साठी ते विचार करतो ते राहुल गांधींच्या शहाला जाणून ती का करायची काय केलं तरीतरी त्याच्यावर चांगलं बोलता नाही आले तर वाईट बोलणार का पण ही भूमिका या प्रधानमंत्र्यांच्या आमच्याकडा मिळणार नाही ते जे चालवायचं पण त्यांच्या एका विशिष्ट विचारसरणीचा अजून लोकांच्या लोकांच्यासाठी चालवायचा हे सूच घेऊन आज ते देशाचं काम करतात अन्य देशाच्या सर्व संत त्याची चुकी लोकशाहीवर त्याचा किती विश्वास आहे याची संख्या लोकांच्या मनात करता येईल हा म्हणतो सत्तेचा वापर हा लोकांना प्रोत्साहित करण्याच्या आज दारतन नावा जे झाले ते जालसन हे आदिवासी राहिले क्या आदिवासी मुख्यमंत्री त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी त्यांचे काही सुटले नाही आणि केंद्र सरकार शीताची उभणी केली मोदी साहेबांच्या सरकारने त्या आज मुख्यमंत्र्यांना देतात राज्याचा मुख्यमंत्री देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये तीन वेळेला निवडून आलेला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव अनेक क्षेत्रात अतिशय चांगलं काम देऊन केले इतिहासाला तिच्या शेतकरी संस्था तिच्या आरोग्याच्या संस्था तिच्या क्षेत्राच्या संस्था या प्रत्येक ठिकाणी एक ससा उंची अशा भारताचं काम अरविंद केजरीवालने केलं तिथे काम करण्याच्यासाठी देशातून सुद्धा येतात पण देशाच्या वाहन सुद्धा लोक येतात आज त्या अरविंद केजरीवालने केंद्र संस्थाच्या धोरणात ती टाकणी केली आज त्याला तुझ्या दिसतात मुख्यमंत्री लोकांनी निवडून दिलेल्या लोकशाहीमध्ये वस मानण्याचा अधिकार हे मत आम्हाला पसंत नाही त्यासाठी काही खासदारांना सुरुवात ममता बॅनर्जींच्या काही माणसांना त्यांच्या खटर महाराष्ट्रामध्ये

पण त्याला हातामध्ये आहे तुमच्या रिटायर खुशी आणि तुमच्यामध्ये फरक काय आज रशियामध्ये हुकुमशाही जर असेल तर ती हुकुमशाही हळूहळू राजण्याचा तुमचा प्रयत्न आहे अशी शक्ता लोकांना आली ते त्यामध्ये लोकांना जाऊन देशांना प्रयत्न आहे आपण जागरूक राहिलं नाही परिवर्तन केले नाही कुटुंबांच्या पद्धतीनं देशाचा कारभार करणाऱ्या ज्या ज्या पोलिस आहेत त्या देशाचं उल्कांचा अधिकार उज्वस्त केल्याचं राहणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंडित जवाहरलाल नेहरूंनी सगळे नेत्यांनी जो म्हणूनच अधिकार आपल्याला दिला तो अधिकार जतन केला पाहिजे त्या अधिकारावर आज संकटाचे जन त्या ठिकाणी दिसला आहे आणि त्यासाठी तुम्ही मी सगळ्यांनी जागृत करायला पाहिजे आणि त्यासाठी ती निवडणूक महत्वाची आणि त्या निवडणुकीमध्ये मला आनंद आहे की राजकीय पक्षांनी या दोन सर्व उमेदवारांना जायदेशीर एका बाजूला आणि पैलि एका बाजूने या दोघांनाही संधी दिली तुमच्या हासाचा विश्रम करून त्यांना महादेशाच्या दर्शनामध्ये पाचवा मी तुम्हाला खात्री देतो ही सुद्धा संसदेमध्ये आहे या नव्या फिरित्या उत्तम जाणकार प्रतिनिधींना या दिव्याच्या प्रसंगासाठी त्यांना कुठलेही अडचण आहे त्यांच्याकडून कुठलंही संकट आलं तर मी आणि आमचे सिनियर्स अधिकारी त्यांच्या फाशीशी राहते आणि त्यांच्यामार्फत तुमचे सगळे सत्र सोडून घेऊन त्यांना साथ देण्याचं काम केलं जाईल एवढीच खाशी या ठिकाणी घेतो आणि आपल्या सगळ्यांची गरजा घेतो